राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस पडतो आहे. मुंबई ठाण्यासह कोल्हापूर, रायगड,चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही पावसाचा जोर असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली आहे. राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून हे धरण पूर्णपणे भरलं आहे. जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातल्या एकशे पाच कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील शिवाजी पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. यामुळे जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा बंद झाला आहे. मिरजेत कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडली असून कृष्णा घाटावरच्या स्मशानभूमीत पाणी शिरलं आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सांगलीत जाऊन पूरस्थितीचा आढावा घेतला. पूरसदृश्य भागातून नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे. साताऱ्यातही वेण्णा नदीच्या पात्रात वाढ झाली आहे. धरण परिसरातून पाच हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून दहा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाची तीव्रता पाहता पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात येणार असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ठाण्यात अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. जलाशय क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्यानं मुंबईसह ठाणे, भिवंडी परिसरात सुरू असलेली दहा टक्के जलकपात मागे घेण्यात आली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांपैकी तानसा आणि मोडकसागर तलावही पूर्ण भरून वाहू लागला आहे. रायगड जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम आहे. महाड तालुक्यात ठिकठिकाणी पाणी साचलं आहे. सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून नागरिकांना दक्ष राहण्याच्या सूचना केल्या आहेत. रोहा शहरात कुंडलिका धोक्याच्या पातळीवर वाहत आहे. नांदेड जिल्ह्यातल्या विष्णुपुरी प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चालू असलेल्या सततच्या पावसामुळे प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ होते आहे. यवतमाळ जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे. बेंबळा प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले असून बाभुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव, वणी या तालुक्यातल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पाच दिवसांच्या विश्रांतीनंतर चंद्रपूरला आज पुन्हा पावसानं झोडपून काढलं. अंधारी नदीला अजयपूरजवळ पूर आल्यामुळे चंद्रपूर मूल गडचिरोली मार्ग बंद करण्यात आला आहे. पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी उद्यासाठी ऑरेंज अलर्ट तर रायगड, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे.